शिवसेनेच्या उबाठा युवा सेनेचे पूर्व विदर्भ विभागीय सचिव निलेश बेलखेडे यांनी बुधवारी आमदार किशोर जोरगेवार यांच्या उपस्थितीत आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. निलेश बेलखेडे हे गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य सुद्धा आहेत. ते मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेत सक्रियपणे काम करीत होते. जिल्ह्यात पक्षांतर्गत सुरू असलेल्या वादामुळे आपली घुसमट होत आहे. राजकीय वातावरण खराब होत असल्याने काम करणे अवघड होत असल्याने आपण शिवसेना सोडत असल्याचे त्यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. ऐन निवडणुकीच्या हंगामात निलेश बेलखडे यांचा राजीनामा शिवसेनेसाठी धक्कादायक मानला जात आहे. आदित्य ठाकरे यांच्याशी अत्यंत जवळीक असलेल्या विदर्भातील मुख्य विदर्भातील प्रमुख युवा सेनेच्या नेत्यांपैकी निलेश बेलखेडे हा एक चेहरा राहिला आहे. मागील तीन चार महिन्यांपासून ते शिवसेना सोडून भाजपामध्ये जातील याची चर्चा सुरू होती. अखेर बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी भाजपात प्रवेश केला.